नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल आज आपण काय बनवणार आहे. आज आपण ब्रेड विथ चीज sandwich अगदी सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते पाहणार आहोत. sandwich बनवण्यासाठी इथे मी भरपूर असे हे जिन्नस घेतलेले आहेत. ब्रेड घेतलेला आहे, इथे तुम्ही कोणतंही ब्रेड वापरलं तरी चालेल. मेल्ट केलेलं बटर आहे, टोमॅटोच्या स्लाइस आहेत, ग्रीन चटणी घरीच बनवलेली आहे, केचप, बारीक चिरलेली शिमला मिरच आहे, बारीक चिरलेला कांदा, एकदम पातळ अशा स्लाइस करून काकडीही कट करून घेतली आहे, चीजच्या स्लाइस घेतलेल्या आहेत, काश्मीरी लाल तिखट आहे, चवीनुसार मीठ वापरणार आहोत, काळी काळी मिरी पावडर आणि आमचूर पावडर पण इथे वापरणार आहोत. ही मिरचीची पेस्ट आपण जी बनवलेली आहे ती अगदी साधी सिंपल आहे. हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, पुदिना आणि लसणाच्या पाकळ्या घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून बारीक करून घ्यायचे. सर्वात आधी आपण या ब्रेडच्या स्लाइस आहेत त्या एका चॉपिंग बोर्डमध्ये ठेवून घेऊयात. इथे मी सुरुवातीला दोन sandwich तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आता याला आपण मेल्ट केलेलं बटर आहे ते लावून घ्यायचं आहे. या चारही स्लाइस आहेत त्यांना आपल्याला हे बटर लावून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने लावलं तर संपूर्ण स्लाइसला हे बटर एकसारखं लागलं जातं. इथे मी संपूर्ण या चारही ब्रेडला हे बटर लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या चार ब्रेडमधील दोन ब्रेड आहेत त्याला केचप लावून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा चमचा केचप एका ब्रेडवरती आणि दुसऱ्या ब्रेडवरतीही अशाच पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. चमच्याच्या साहाय्याने आपण थोडंसं पसरवून घेऊयात. दोन्ही ब्रेडला आपल्याला अशा पद्धतीने केचप लावून घ्यायचं आहे आणि राहिलेला दोन ब्रेड आहेत त्यांना आपल्याला जी ग्रीन चटणी बनवलेली आहे, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट आहे ती लावून घ्यायची. हीही आपण ज्याप्रमाणे केचप लावले त्याचप्रमाणे लावून घ्यायचे. आता आपल्याला ज्या ब्रेडवरती ग्रीन चटणी लावलेली आहे त्यावरती टोमॅटोच्या स्लाइस ठेवून घ्यायचे आहेत. मोठे ब्रेड असले तर तुम्ही डबल स्लाइस ठेवू शकता. आता यावरती जे काकडीचे स्लाइस आपण केले होते तेही घालून घेऊयात. आता यावरती आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांद्यामुळे चवीला खूप छान लागतील. तुम्ही इथे शिजलेल्या बटाट्याचे स्लाइस असतात ते वापरले तरी चालतील, त्यानेही sandwich खूप छान लागतात.
कांदा घालून झालेला आहे. आता आपण चिरलेली शिमला मिरची आहे तीही घालून घेऊयात. अगदी बारीक कट करून घेतली, खाताना खूप क्रंची लागते. आता थोड्या प्रमाणात काळी मिरी पावडर असते ती घालून घेऊयात. दोन्ही स्लाइसवरती आपल्याला चिमट चिमटभर अशा पद्धतीने सोडून घ्यायचं आहे. थोडी आपण आमचूर पावडरही आपण अशाच पद्धतीने घालून घेऊयात, यामुळेच सँडविच चटपटीत तयार होईल. थोडीशी काश्मीरी लाल तिखटही घालून घेऊयात आणि अगदी थोडंसं आपल्याला मीठही घालून घ्यायचं आहे. यामुळे सँडविचला चव खूप छान येईल. अगदी चटपटीत असे हे सँडविच तयार होणार आहे. आता आपल्याला यावरती चीजचे जे स्लाइस असतात ते घालून घ्यायचे आहेत. याचा कागद व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे त्या पद्धतीने काढायचा, म्हणजे स्लाइस एकसारखे निघतात, नाहीतर स्लाइस आपले तुटू शकतील. यासाठी जरा जपून काढताना काढायचे. तुम्ही अशा पद्धतीने जर चीज आणलं तर ते खिसणीने खिसूनही घातलं तरी चालेल, त्यानेही हे सँडविच चवीला खूप छान लागतात. इथे चीज घालून झालेलं आहे. आता आपण ज्या स्लाइसला ब्रेडच्या स्लाइसला केचप लावलं होतं तो ब्रेड घेऊन आपल्याला ग्रीन ब्रेड होता त्यावरती अशा पद्धतीने घालून घ्यायचे आहे. थोडं प्रेस करून घेऊयात. तुम्ही बघा, अशा पद्धतीने मी दोन सँडविच तयार करून घेतलेले आहेत. आता गॅसवरती पॅन गरम करायला ठेवूयात. पॅन आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. सुरुवातीला गरम करायचा, नंतर एकदम मंद करून घ्यायचं आहे. आता यावरती आपण अर्धा चमचा बटर लावून घेऊयात. गॅस मंद करून आपल्याला हे सँडविच कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. सँडविच भाजण्याआधी थोडं प्रेस करून घेऊयात, म्हणजे आतील जे आपण चीजनस भरले होते ते बाहेर येणार नाहीत. एक बाजू छान कुरकुरीत भाजली गेलेली आहे. वरच्या बाजूला थोडंसं बटर लावून घेऊयात. दुसरी बाजूही आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत अशाच पद्धतीने भाजून घ्यायची आहे. गॅस मंदच करून आपल्याला या दोन्ही बाजू कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघा, याला खूप छान रंग आला आहे आणि वरून क्रिस्पी असं हे सँडविच तयार झालेलं आहे. खालच्या बाजूला भाजण्यासाठी थोड्या प्रमाणात आणखी बटर घालून घेऊयात आणि वरच्या बाजूनेही थोडं बटर लावून घेऊयात. अगदी झटपट असं हे सँडविच खाण्यासाठी तयार होतं. लगेच पॅनमधून बाजूला काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपल्याला दुसरं सँडविचही भाजून घ्यायचं आहे. पॅनमध्ये बटर घालून घेऊयात. बटर मेल्ट झालं की जे आपण सँडविच बनवून ठेवलं होतं ते घालून घेऊयात. खालची बाजूही आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे. वरच्या बाजूने थोडं बटर लावून घेऊयात. बटर लावल्यामुळे कुरकुरीत तयार होईल. तुम्ही ते तेल वापरलं तरी चालेल, त्यानेही हे सँडविच कुरकुरीत तयार होतं. दोन्ही बाजू आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत.
वरूनही आणखी थोड्या प्रमाणात बटर लावून घेऊयात. बटर लावल्यामुळे सँडविच चवीला अप्रतिम लागतं. आता हे सँडविच भाजून तयार झालेलं आहे, लगेच आपण काढून घेऊयात. इथे आपले दोन्ही सँडविच एकसारखे भाजून तयार झालेले आहेत. वरून अगदीच कुरकुरीत असे झाले आहेत आणि याला रंग खूप छान आला आहे. पटकन आपण गरम आहे तोपर्यंत सुरीच्या साहाय्याने कट करून घेऊयात. दोन्ही सँडविच आपल्याला अशाच पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. आतपर्यंत रसरशीत असं हे सँडविच भरलं गेलेलं आहे. दिसताना जेवढं सुरेख दिसतंय ना त्यापेक्षाही खाताना चवीला अप्रतिम लागणारं असं हे चटपटीत चमचमीत सँडविच तयार झालेलं आहे. आता हे सँडविच तयार झालेलं आहे. तुम्ही केचपसोबतही खाऊ शकता, नाहीतर ग्रीन चटणी जी आपण बनवलेली आहे त्याच्यासोबतही खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागतं. इथे मी ग्रीन चटणीचा वापर करणार आहे. आता यावरती थोड्या प्रमाणात जे क्यूबमध्ये चीज मिळतं ते आपल्याला खिसणीच्या साहाय्याने खिसून यावरती घालून घ्यायचं आहे. जेवढ्या प्रमाणात तुम्हाला आवडेल तेवढं चीज तुम्ही यावरून घालून घ्या. आणि हे सँडविच गरम आहे तोपर्यंतच खायला खूप छान लागतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.